चेंडू घेऊन पुन्हा एकदा पंकज सज्ज झालाय. स्ट्राईक एंडला मात्र पाहतोय आपण संदेशला. एखादा मोठा फटका नक्कीच त्याच्या बॅट्समधून पाहायला मिळेल का? प्रयत्न केला परंतु प्रयत्न फसलाय आणि या ठिकाणी झेल सुद्धा सुटलाय. एक धाव होती त्या ठिकाणी दुहेरी धावसंख्येमध्ये या ठिकाणी कन्वर्ट केले गेले. अशा प्रकारे जर या चेंडूवर आपण पाहिलं तर ज्या ठिकाणी एकही धाव नसती, एक फलंदाज सुद्धा तंबूच्या आसऱ्याला एक मोठा फलंदाज गेला असता, परंतु तदनंतर कीपरकडून झालेली चूक कुठेतरी संघासाठी सुद्धा महागली महागडी ठरू शकली आणि या या चेंडूवर दोन धावा नक्कीच येताना आपण पाहिला. धावसंख्येत दोनची वाढ झाली. धावसंख्या धावफलकावर जाऊन पोहोचली ती तेरा या आकड्यावर. तर पुन्हा एकदा षटकातला तिसरा चेंडू घेऊन सज्ज झालाय गोलंदाज पंकज. फुलटॉस पद्धतीचा चेंडू होता. लेगच्या दिशेला चेंडूला कार्पेटच्या सहाय्याने खेळून काढले. सिंगल आले. तदनंतर दुहेरीमध्ये पुन्हा एकदा कन्वर्ट केले गेले. धावसंख्या पुन्हा एकदा दोनने पुढे जाताना आपण पाहणार आहोत. धावफलकावर धावसंख्या लागते ती पंधरा धावा. येणारे तीन चेंडू चार धावांची गरज. मैदानात मात्र तळ ठोकून या ठिकाणी आपण पाहतोय संदेशला. एक आक्रमक फलंदाज, अनुभवी फलंदाज, तदनंतर संघाचा आधारस्तंभ, संघाचा या ठिकाणी संघनायक मैदानात तैनात आहे. षटकातला चौथा चेंडू पुन्हा एकदा पंकज, पुन्हा एकदा हवेत खेळण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी झेल होऊ शकता आणि सुंदर झेल फलंदाज या ठिकाणी होईल बाद. पहिला गडी, दुसरा गडी या ठिकाणी तंबूच्या आसऱ्याला येतोय. तांबडी संघाचा एक मोठा फलंदाज मात्र तंबूमध्ये पाठवण्याचं काम केले गेले. तो गोलंदाज पंकजकडून येणारे अजून सुद्धा दोन चेंडू असतील. नवीन फलंदाज मैदानात जाता आपण मैदानात जातोय. मला वाटतं या ठिकाणी अजय ना, अजय. दोन चेंडू आणि चार धावांची गरज. दोन चेंडू चार धावा कंपल्सरी चेज या ठिकाणी या स्पर्धेचा नियम आपण पाहतोय. एक चांगला प्रयत्न या ठिकाणी करावा लागेल अजयला. चांगली गोलंदाजी या ठिकाणी जर आपण पाहिली तर शेवटच्या षटकामध्ये, निर्णायक षटकामध्ये पण पंकजने सुद्धा केले. येणारे दोन चेंडू कशा प्रकारे या ठिकाणी टाकेल पाहावं लागेल. तदनंतर जर पाहिलं तर स्ट्राईक एंडला नवीन फलंदाज अजय. दोन चेंडू आणि चार धावांची गरज.
स्ट्राईक एंडला सज्ज झालाय अजय, डाव्या हाताने या ठिकाणी फलंदाजी करतोय. गोलंदाजी ट्रॅकवर पुन्हा एकदा षटकातला पाचवा चेंडू पंकज, फुलटॉस चेंडू त्या ठिकाणी सुंदर फटका केला. एक धाव तर आले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न या ठिकाणी केला गेलाय. दोन धावा सहजरित्या येताना आपण पाहिला. या ठिकाणी मात्र फलंदाज रनआउटच्या स्वरूपात बाद होतोय.
दोन रन आहे ना? माईक बंद करा.
दोन दोन धावा ने धावफलक मात्र पुढे जाताना आपण पाहिलं तर धावसंख्या धावफलकावर लागली ती सतरा ना रे? सतरा.
कंपल्सरी दोन पाहिजे.
एकच बॉल आहे ना. शेवटचा चेंडू शिल्लक आहे. कंपल्सरी दोन धावांची गरज. एक चेंडू आणि दोन धावा. साहिल, नवीन फलंदाज साहिल. स्ट्राईक एंडला मात्र आपण पाहणार आहोत समीरला. शेवटचा एक चेंडू, दोन धावांची गरज, कंपल्सरी चेज. ब्लॉकमध्ये टाकलेला चेंडू सिंगल तर आले, दुसरीचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. रन आउटचा चान्स या ठिकाणी आहे आणि फलंदाज मात्र या ठिकाणी बाद होतोय. विजय संघ या ठिकाणी गोपालवट विजय संघ, विजय संघाचे अभिनंदन, तसेच पराजित संघाचे सुद्धा हार्दिक अभिनंदन. यानंतर नेक्स्ट सामना या ठिकाणी आपण पाहणार आहोत. एका बाजूला जर आपण पाहिलं, कोण कोण आहेत रे आता? कोण आहे इथं? पण नाही होणार मार्किंग. एकच पेन आहे काय रे? पेन बघ तिथं असला तर.